मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
रेणुका माता मित्र मंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्ताने सप्ताहाचे आयोजन. राधाकृष्ण नगर येथील रेणुका माता मित्र मंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये नवरात्रीच्या 10 दिवसांतील 4 कीर्तने झाली आहेत, तर उर्वरित 5 कीर्तने बाकी आहे. महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनांनी अतिशय भव्य दिव्य स्वरूपात हा अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. या सप्ताहास परिसरातील जास्तीत जास्त नागरिकांनी सप्ताहामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते व भाजपा सदस्य इंद्रभान आप्पा सांगळे व मंडळाचे अध्यक्ष यांनी केले आहे. रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत हे कीर्तन असतात अशी माहिती मंडळाच्या सदस्यांनी दिली आहे.
रेणुका माता सांस्कृतिक कला व क्रीडा मित्रमंडळाच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 6 आज या परिसरामध्ये रेणुका माता मित्रमंडळाच्या माध्यमातून आतापर्यंत 4 कीर्तनकारांचं कीर्तन झालेलं आहे. अजून 5 कीर्तन होण्याचे बाकी आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आपण जास्तीत जास्त संख्येने या मंदिराच्या पटांगणामध्ये येऊन आपण या कीर्तनाचा लाभ घ्यावा अशी मंडळाच्या वतीनं आपणास विनंती करतो. तसेच आतापर्यंत या परिसरामध्ये या मंडळाच्या माध्यमातून अनेक धार्मिक, सामाजिक, राजकीय कार्यक्रम आम्ही सातत्याने घेत असतो आणि त्या सर्व कार्यक्रमांना या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद देत असतात. असाच प्रतिसाद उर्वरित कीर्तनासाठी आपण द्यावा अशी कळकळीची विनंती आपणा सर्व भाविक भक्तांना करतो.
रेणुका माता मंदिरामध्ये 6 वर्षापासून धार्मिक कार्यक्रम तसंच सप्ताह आयोजित केलेला आहे. आतापर्यंत 4 कीर्तन झालेले, आज 5वं कीर्तन महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार केसरी हरिभक्त पारायण कवी महाराज झावरे पारनेर अहिल्यानगर यांचा जाहीर कीर्तन कार्यक्रम 8:30 वाजता आज होईल. तसेच उद्या 6वं कीर्तन नाशिक रत्न हबप श्रावण महाराज जगताप विसापूरकर माऊलीनगर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम उद्या होईल. तसेच 7वं कीर्तन कीर्तनकार <clears throat> स्वामिनी हरिभक्त पारायण भारतीताई गाढेकर वैजापूर औरंगाबाद संभाजीनगर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. आठवे कीर्तन सोमवारती हरिभक्त पारायण नंदकिशोर महाराज देवकर कुंभारीकर यांचं जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. <clears throat> आणि त्यानंतर 30 तारखेला आपली दिंडी निघते. 30 तारखेला भव्य मिरवणूक, रेणुका माताची पालखी तसेच महाकालेश्वराची पालखी आपल्या नगरामध्ये येईल. तरी सर्व भाविकांनी यामध्ये आपला सर्वांचा सहभाग नोंदवा. तसेच आठवे नववे कीर्तन हरिभक्त पारायण पंडित महाराज काळे यांचं कालेचं कीर्तन होईल 10 ते 12. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तरी सर्व भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घ्या, ही नम्र विनंती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.